श्री स्वामी समर्थ. देव आज तुम्हाला काही सांगू इच्छित आहे. माझ्या बाळा, मला आज तुझ्याशी बोलायचे आहे, कारण मी पाहतो आहे तू सध्या खूप दुखी आहेस. माझे हे बोलणे शेवटपर्यंत ऐक. आज तुझ्या दुःखाचा शेवटचा दिवस असेल. चुकूनही ह्या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका, कारण यामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. जर का हा संदेश तू मध्येच वगळलास तर तू तुझ्यासाठी असलेले आशीर्वाद गमावू शकतोस. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐक. मला माहीत आहे तुझ्या मनात लाखो प्रश्न आहे. तू तुझ्या प्रश्नाचे उत्तर शोधत आहेस. हे सर्व किती दिवस चालणार आहे असे तुला वाटत आहे. दुःख यात्रा संपून सुखाची यात्रा कधी सुरू होणार आहे असे तुझ्या मनात वाटत आहे. तुझ्या मनासारखे होत नाही म्हणून तुझा माझ्यावरचा विश्वास डगमगत आहे. पण माझ्या बाळा, विश्वास ठेव, कारण माझ्यावरचे विश्वास तुला सर्व काही देऊ शकेल. आणि जीवन जगण्यासाठी विश्वास हा खूप जरुरी आहे. जर विश्वास संपला तर जगण्याचा सहारा संपून जातो. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये होय, माझा स्वामी शक्तीवर विश्वास आहे, विश्वास कधीच कमी होणार नाही असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. माझ्या बाळा, स्वतःला दुखी करणे बंद कर, कारण मी पाहतो आहे तू सतत स्वतःच्या मनाला दुखवत आहेस. स्वतःच्या मनामध्ये शंका उत्पन्न करत आहेस की माझ्याबरोबरच असे का होत आहे, मी असे कोणते पाप केले की ज्याचे फळ मला मिळत आहे, केव्हा माझ्या आयुष्यात सुख येईल, या दुःखाच्या चक्रातून मला कधी मुक्ती मिळेल. मी माझ्या आयुष्यात कधीही कुणाचे नुकसान करू इच्छित नाही आणि नेहमी लोकांचे भले करतो. मग हे माझ्याच बाबतीत असे का होते? तो दिवस कधी येईल जेव्हा माझ्या आयुष्यात आनंद असेल? आणि असे किती प्रश्न तुमच्या मनात निर्माण होत असतील कुणास ठाऊक. पण आज मी तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी येथे आलो आहे. माझे हे बोलणे लक्षपूर्वक ऐका.
तर माझ्या बाळा, आनंदी हो, कारण मी तुला हेच सांगण्यासाठी आलो आहे. तुमची चांगली वेळ येणार आहे. आता तुम्ही त्या चांगल्या वेळेचा उपयोग तुमचे जीवन सुधारण्यासाठी आणि तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कराल. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडथळे दूर होणार आहेत. तुमच्या आयुष्यात आनंद येणार आहे. तू माझ्याकडे केलेली प्रार्थना आता पूर्ण होण्याची वेळ आली आहे. तुम्हाला बक्षिसे मिळणार आहेत. तुमच्या संयमाचे फळ मिळणार आहे, कारण तुम्ही तुमच्यावर कठोर परिश्रम केलेले आहेत ध्येय साध्य करण्यासाठी आणि सर्व मिळवण्यासाठी. धीर धर, तुझी इच्छा पूर्ण होणार आहे. मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो, ज्याने तुम्ही तुमचे ध्येय लवकर गाठू शकता. असे होऊ शकते की तुम्ही तुमच्या ध्येयाकडे पोचेपर्यंत तुम्हाला अधिक अडथळ्यांचा सामना करावा लागू शकतो आणि असे वाटू शकते की तुम्ही तुमचे ध्येय गाठू शकणार नाही. तुम्हाला असं वाटेल की माघार घ्यायला पाहिजे किंवा मार्ग बदलायला पाहिजे, पण असा विचार करू नका. कदाचित ती तुमच्या परीक्षेची वेळ असू शकते आणि त्यावेळेस तुमचा एक अयोग्य निर्णय तुम्हाला तुमच्या ध्येयापासून दूर नेऊ शकतो. माझ्या बाळा, माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुला तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी, ऐश्वर्य सर्व काही मिळेल. फक्त थोडा धीर धर. तुला आता काहीच चिंता करण्याची गरज नाही. फक्त असे विचार कर, जे होत आहे ते चांगलेच होत आहे आणि जे होणार आहे तेही चांगलेच होणार आहे. तुझ्या चांगल्यासाठीच होणार आहे आणि मी येथे तुला आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी स्वामी शक्ती अफाट आहे असे टाईप करा आणि आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा त्रास मन शांतीमध्ये बदलेल आणि तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला उत्तम आरोग्य आणि उज्ज्वल भविष्यासाठी आशीर्वाद देत आहे. तुमचा परिवार आणि तुम्ही प्रत्येक रोग आणि संकटांपासून सदैव दूर राहाल, हाच आमचा आशीर्वाद आहे. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.